Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शासन आपल्या दारी उपक्रमास वरुड इथं ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्य शासनाच्या वतीनं खटाव तालुक्यात वीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी अखेर विविध ठिकाणी शासन आपल्या दारी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून तेवीस जानेवारीला वरुड इथं तहसील कार्यालया स्तरावर हा उपक्रम घेण्यात आला. यामध्ये पुरवठा शाखेच्या वतीनं केसरी बारा रेशन कार्ड, बी पी एल तीन रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे दहा, नाव कमी करणे पाच, नोंदणीकृत नोंदणी निर्गत बारा, अनोंदणीकृत नोंदी सोळा, निर्गत संजय गांधी आठ, राजपत्र सहा प्रकरणे, जमीन दुरुस्ती एकशे पंचावन्न अंतर्गत चौदा, वारस नोंदी पंधरा प्रकरणं करण्यात आली. तहसीलदार बाई माने यांच्या मार्गदर्शनाखाली सर्कल अधिकारी मुल्ला, तलाटी तडवळेकर, पुरवठा शाखेचे श्रीनिवास कदम आदी महसूल कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलं. दरम्यान या उपक्रमास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.